चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनाच्या २६ जानेवारीचा हप्त्या संदर्भातील सविस्तर माहिती घेणार आहोत. तसेच SMS द्वारे हप्ता कसा चेक करायचा हेही शिकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे, ज्यामध्ये बहीण भावांच्या हिताचे अनेक फायदे उपलब्ध आहेत. या योजनेमुळे गरजू महिलांना आर्थिक मदतीचा लाभ मिळत आहे आणि मिळणारही आहे. इथून पुढे प्रत्येक महत्त्वाच्या तारखेला हप्ता जमा होतो आणि सरकारकडून याची पुष्टी SMS द्वारे पाठवली जाते. प्रत्येक लाभार्थीला त्यांचा हप्ता जमा झाल्यानंतर एक SMS येतो. हा या SMS मध्ये बँक खात्यात जमा रकमेची माहिती दिलेली असते. कारण तुम्हाला हा SMS आज आलाच असेल, रात्री आला असेल, तर SMS ज्यांना आला नाही त्यांनी पुन्हा एकदा SMS तपासा आणि तो कसा तपासावा याही बद्दल आपण चर्चा करूया. इथपर्यंत व्हिडिओ पाहायला शेवटपर्यंत पहा. आपल्याकडे ज्या मोबाईल नंबरची नोंद आहे त्यावर लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाल्याचा SMS मिळालेला असेल. या SMS मध्ये रक्कम, तारीख आणि बँक खात्याची माहिती मिळते. बँक खाते तपासा. तुमच्या बँक खात्यातून तुमचा शेवटचा व्यवहार चेक करा. हप्ता जमा झाला असल्यास तो तुम्हाला तिथे दिसेल आणि शेवटचं ट्रान्झॅक्शन ही तुम्हाला तिथे दिसून येईल किंवा तुम्ही तुमच्या बँकेच्या शाखेत जाऊन माहिती अधिक घेऊ शकता. योजना हेल्पलाईन नंबरवर संपर्क देखील तुम्ही साधू शकता. महिलांनो, जर तुम्हाला SMS नसेल आला किंवा बँक खात्यात पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही योजनाच्या अधिकृत हेल्पलाईन नंबर, जो माझा व्हिडिओ आहे हेल्पलाईन नंबरचा, तुम्ही कॉल करून माहिती विचारू शकता. अद्याप तुमच्याकडे तो हेल्पलाईन नंबर नसेल तर तो हेल्पलाईन नंबरचा व्हिडिओ पहा आणि त्या नंबरवर ते डायल करा. तुमचा मोबाईल नंबर योजनेत नोंदलेला आहे का हे आधी तपासा. नंबर योग्य नसेल तर नजीकच्या महसूल कार्यालयात जाऊन तुमची माहिती अपडेट करा. महिलांनो, आशा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ हा खूपच उपयोगी आणि हेल्पफुल वाटला आहे. तुम्हाला अजून काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. कारण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कारण अशीच नवनवीन माहिती मी तुमच्यासमोर घेऊन येत असते आणि तुम्ही आत्तापर्यंत मला खूप सहकार्य केलं आहे, याबद्दल तहे दिल से तुमचा धन्यवाद. भरपूर लोकांनी मला सपोर्ट करत आहे, आभार मानते, धन्यवाद. अशीच नवीन योजना तुमच्यासाठी, नवीन अपडेट तुमच्यासमोर घेऊन येण्यासाठी या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अद्याप तुम्ही पॅन कार्डविषयी जागरूक नसाल तर माझा पॅन कार्डचा हा व्हिडिओ पहा आणि अपडेट करून पॅन कार्ड घ्या आणि त्याबद्दल काही माहिती लागली तर कमेंटमध्ये विचारा किंवा माझ्याकडून अपडेट करून घ्या किंवा न्यू पॅन, रिजेक्शन पॅन, हरवलेलं पॅन, सर्व प्रकारचं पॅन मी तुम्हाला पॅन कार्ड काढून देण्याचा प्रयत्न करेन. माझं हेच काम आहे महिलांनो. तर कृपया करून पॅन कार्डची जे काय समस्या असेल हा व्हिडिओ पहा, महत्त्वपूर्ण आहे तुमच्यासाठी आणि खाली कमेंटमध्ये कॉन्टॅक्ट करा. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत 26 जानेवारीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.